आदरणीय
एक मिनिट.
आदरणीय बाळासाहेब आंबेडकर, राष्ट्रीय अध्यक्ष, वंचित बहुजन आघाडी यांच्या पक्षाची जळगाव जिल्हा पश्चिमची कार्यकारिणी 10 ऑक्टोबरला घोषित करण्यात आलेली आहे आणि या वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष म्हणून ईश्वर पंडित पाटील उर्फ लाला सर यांची नियुक्ती केलेली आहे. तुम्हा आम्हा सर्वांच्या माध्यमातून मी या ठिकाणी सरांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. आणि ही जी नियुक्ती आहे हे किसन चव्हाण, महासचिव, वंचित बहुजन आघाडी प्रदेश अध्यक्ष यांनी केलेली आहे. उर्वरित कार्यकारिणी मी लाला सरांना विनंती करेन की त्यांनी उद्घोषित करावी.
धन्यवाद. दिनांक 11/10/2025 रोजी आमच्या पक्षाचे सर्वेसर्वा राष्ट्रीय नेते सन्माननीय प्रकाशजी आंबेडकर साहेब यांच्या आदेशाने आणि त्यावेळेचे तत्कालीन निरीक्षक सन्माननीय अशोक सोनवणे साहेब यांच्या सहकार्याने आणि किसन चव्हाण साहेब महासचिव यांच्या ऑथॉरिटीने आमच्या 12 लोकांची ही जिल्हा कार्यकारिणी जाहीर करण्यात आली होती. त्यामध्ये श्री ॲडव्होकेट रवींद्र भास्करराव ब्राह्मणे हे महासचिव आहेत. अमीन भाई तडवी हे पण महासचिव आहेत. प्रवीण भाऊ सपकाळे हे कोषाध्यक्ष आहेत. गमीन दादा शेख हे संघटक आहेत. अनिल भाऊ लोंढे हे उपाध्यक्ष आहेत. हरिश्चंद्र सर सोनवणे हे उपाध्यक्ष आहेत. मधुकर सुखदेव तांदळे हे सुद्धा उपाध्यक्ष आहेत. विनोद भाऊ बाबूराव बेरभैया हे पण उपाध्यक्ष आहेत. प्रोफेसर प्रतिलाल पवार सर हे आमचे सचिव आहेत आणि प्रमोद दादा इंगळे जे माजी जिल्हाध्यक्ष होते हे सल्लागार आहेत. मित्रांनो, 12 लोकांमध्ये एक व्यक्ती सुटला, सॉरी, अमोल भाऊ कोल्हे यांची पण महासचिवपदी निवड झालेली आहे. तर अमोल भाऊ कोल्हे, हां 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 त्यांची महासचिवपदी निवड झालेली आहे. परंतु काल ते मला भेटले. ठीक आहे. तर आपण जर पाहिलं की 12 लोक यामध्ये सर्वे कोणी नोकरदार आहेत, सुशिक्षित आहेत, चांगल्या परिवारातून आहेत आणि सर्वांचे विचार हे सात्विक आहेत. या दृष्टिकोनातून साहेबांनी सर्वांना संधी दिलेली आहे आणि ह्या संधीचं सोनं करण्यासाठी आमची पहिली बैठक झाली. आपण सर्वांनी इथे आलात आणि सर्वांनी एवढं सहकार्य केलं, माझ्या एक फोनवर असो किंवा ॲडवर असो, तुम्ही वंचित बहुजनवर प्रेम करणारे लोक आहात. ज्या पद्धतीने आम्ही आहात, तुम्ही पण वंचित बहुजन आघाडीवर प्रेम करतात, त्याबद्दल मी सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि पत्रकार परिषद संपली जाहीर करतो. जय भीम, जय संविधान, जय महाराष्ट्र.
बीजेपीत जाणार नाही आणि जर समजा ते आले तर मग स्वतः जर बीजेपी
त्यांना रामराम आहे, तरी आले तरी रामराम आहे, कारण आमचे जे नेते सन्माननीय साहेब,
विचारधारेचा दोन विरुद्ध विचारधारा आहे आणि त्या दोन विरुद्ध विचारधारा ज्या आहेत त्या एकत्र येणं शक्यच नाही. आणि बाळासाहेबांचा जो विचार आहे तो वेगळा आहे.
सन्माननीय आदेश आहे. हे बघा, लहान तोंडी मोठा घास घेतो. आज जर बाळासाहेबांनी विचार केला असता 10 वर्ष 5 वर्षापूर्वी तर आठवल्यांच्या जागी बसले असते. पण there is no compromise for principle. तिथे प्रिन्सिपलला कॉम्प्रोमाइज नाही. सत्ता नसली चालेल, पद नसलं चालेल, परंतु लोकांना न्याय मिळावा ही भूमिका ही वंचितची आहे.
ओके. आगामी जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये आपले तर उमेदवार उभे राहणारच असतील, तर मग जिल्हा अध्यक्ष ह्या पदावर आपण असल्यामुळे आपला कानर्दा भोकर गटात दांडगा जनसंपर्क आहे असं आम्हाला कळलं आहे, तर आपणही इच्छुक उमेदवारमध्ये आहात का?
नक्कीच राकेश भाऊ, तुम्ही आमच्या गावाचेच आहात, जवळच्या आहात. तुम्हाला माहिती आहे की गेल्या 5 वर्षापासून मी कानर्दा भोकर गटामध्ये एक मोहीम राबवलेली होती की फ्रीमध्ये लोकांना राशन कार्ड काढून देणे, राशन कार्ड चालू करून देणे, वैद्यकीय सेवा देणे, पोलीस स्टेशनचे असतील म्हणजे जोडण्याचे, तोडण्याचा विषय नाही, पोलीस स्टेशनचा जोडण्याचा विषय, म्हणजे जेवढं मला करता येईल. आज रोजी आव्हानापासून तर भोकरपर्यंत 23 गावांमध्ये आयाज भाई मी जर गेलो आणि जर रस्त्याने बाया येत असल्या, मजूर बाया, तरी ते म्हणता हा लाला सर चालला, ही आपली कमाई आहे. आणि मी जिल्हा परिषदेची पुरेपूर तयारी केली होती, पण आपला बॅड लक किती जागा STला निघाली, त्यामुळे आपण आता काही लढण्याची इच्छुक नाही आहेत. तरी आमचा विचार चालू आहे की एखादा मतदारसंघ तालुक्यातनं, कारण मी तालुका लढलेला माणूस आहे, बाजार समितीला होतो, शेतकी संघाला होतो, तालुक्यातल्या 81 गावांमध्ये माझा जनसंपर्क एकदम अलोट आहे. असं नाही की भोकरगण असेल, मी कुठल्याही गटात लढू शकतो, आपला जनसंपर्क आहे. परंतु आत्ता मी जिल्हाध्यक्ष असल्या कारणाने मला तरी असं वाटतं की मी लढण्यापेक्षा माझे लोक लढतील आणि त्यांच्यासाठी जर मी टाईम दिला तर भेटायला येईल.
तुम्ही काय चिंता, कानडापासून कॅनडापर्यंत कुठे उभं राहू शकतो.
<laughs> ते तुम्ही म्हणा.
धन्यवाद सर.
धन्यवाद.
मित्रो, मगाशी
कुणाला काही शंका विचारू शकतो, काही विषय नाही. धन्यवाद.
आपण मगाशी म्हटलं की जळगाव जिल्ह्यामध्ये गुर्जर समाज हा अल्पसंख्याक आहे संख्याशास्त्रानुसार, पण जळगाव जिल्ह्यामध्ये गुर्जर समाजाचे 3 मंत्री आहेत, सत्ताधारी आहेत, हां, तेच
बरोबर, खासदार पण आहेत. बरोबर बरोबर.
तर आता सत्ताधाऱ्यांनी विरोधक असं हे चार लोक आहेत समाजाचे, त्याच्यामुळे लोकांच्या साहजिकच अपेक्षा उंचावलेल्या आहेत.
बरोबर.
काय म्हणा?
नाही, समाजाचं बोलण्यापेक्षा आपण सर्व समाजक समावेशक बोललात. जसं की तुम्ही म्हणताय की गुजर समाजचे 2 मंत्री 3 मंत्री आहेत, जरी ते मंत्री असले तर सामाजिक सांगतो समाजाला किती न्याय देतं हे आपण बघावं. जर आपण समाज बोलत असाल तर. पण मला अपेक्षा नाही आहे की त्यांनी समाजाला न्याय द्यावा. त्यांनी त्यांच्या मतदारसंघातल्या गोरगरीब, वंचित आणि गरजवंत जे आहेत त्यांना न्याय दिला तरी आम्ही आनंदी आहोत.
सामदाम दंडभेद.
हे बघा, हे बोलण्याच्या भाषेत सामदाम दंडभेद म्हणजे कसं आहे, राजकारणात असल्यानंतर तुम्हाला ही कल्पना आहे की ज्या पद्धतीने राजकारण केलं जातं, समोरच्या व्यक्तीने ज्या पद्धतीने आपल्यासमोर राजकारण केलं त्या पद्धतीने आपण राजकारण करायचं. सामदाम म्हणजे काय कोणाला मारा सुटा असं नसतं. तर एक हां, tit for tat is that call सामदाम दंडभेद.
टीट फॉर टॅट,
साम दाम
दंड.
त्यातला दाम. हे बघा, समोरच्यांनी ज्या पद्धतीने राजकारण केलं, बस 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 काही विषय असं आहे.
साम म्हणजे सामोपचाराने विनंती अर्ज वगैरे करून, मग आहे तुम्हाला त्याची सर्व माहिती.
आम्हाला हे बघा, everything is fair in love and war असं एक म्हण इंग्लिशमध्ये, त्या पद्धतीने राजकारणात पण तीच म्हण आहे.
पंखा लावून द्या दादा.
वाईट करून पंखा वाईटच करून
War is also politics. पॉलिटिक्समध्ये तीच म्हण आहे.
नाही रे, आता कोण
पॉलिटिक्स म्हणजे सर्व आहे. ज्या पद्धतीने समोरच्या व्यक्ती आमच्यासोबत राजकारण करेल आम्ही त्याला थोडीच थोडं उत्तर द्यायला प्रयत्न करू.
नाही, वाईट हे लावतो
दोन दोन दोन्ही होते बाहेर.
तर मुळात म्हणजे आता जितके पण विरोधक असतील तर ते सगळे सत्ताधाऱ्यांमध्ये जात आहे, वेगवेगळ्या गटात जात आहे.
हो हो.
पण ते सालोमान मासासारखं तुम्ही वेगळा प्रवाह केला, तुम्ही सत्ताधाऱ्यांकडून विरोधकांकडे आले असं उलट.
प्रवाहाचे वेगळे चालले.
हां.
तुम्ही माझ्या जीवन प्रवास जर बघितला सर, अयाजभाई तुम्ही माझे मित्र आहात. मी एका छोट्याशा हमालाचा मुलगा आहे. माझे वडील रेल्वे खाली करायचे आणि माझे शिक्षण MA B.Ed आहे. संघर्ष करणं हा माझा DNA आणि संघर्षातनं उत्कर्ष होतो हे मला माहिती आहे. तुम्ही सत्यासोबत असाल आणि सत्यावाल्या लोकांचे चपले उचला ही भूमिका आपल्याला जमत नाही. मी जिथे होतो तिथे मला न्याय मिळाला नाही म्हणून मी त्या पदाला नाकारून हे पद घेतलं. जरी इथे माझा कुठलाही आर्थिक सामाजिक फायदा झाला नसला पण मी गोरगरिबांसाठी माझं काम करतो आहे, माझा आयुष्याचा वेळ देतो आहे, यात मला खूप आनंद आहे. म्हणून मी वंचित बहुजन आघाडी पक्ष निवडलेला आहे. कारण मला माहिती आहे वंचित नावातच वंचित आहे, इथे वंचित लोकांचीच काम होतं, यांना न्याय मिळतो.
बस तुम्ही सांगितलं होते की आम्ही आता बोलताना बोलले.
सत्ता आहे तो फासपारधी झालेला आहे. आज महाराष्ट्रावर अगोदर कर्ज किती होतं, आता कर्ज किती आहे. आपणही घर चालवतो, आपल्यालाही माहिती आहे संसार कसा चालवायचा. मी जर कोणाकडनं व्याजाने 100 रुपये घेतले तर मी त्या 100 रुपये परिवारासाठी खर्च करायला पाहिजे का माझ्या स्वतःच्या आईसाठी 50 खर्च करायला पाहिजे आणि परिवाराला 50 द्यायला पाहिजे. परंतु महाराष्ट्राचं सरकार असंच चालू आहे, पैसे व्याजाने काढायचे, 50-60% पैसे जनतेवर खर्च करायचा, 20-25-30% पैसे या गोष्टीला आता जनता कंटाळलेली, जनता कंटाळलेली. अल्पसंख्याक समाज बघा, बुद्धिस्ट समाज बघा, आदिवासी बघा, आदिवासी हे सर्व अल्पसंख्याक जे लोक आहेत किंवा वंचित लोक आहेत, हे सर्व या सरकारला कंटाळलेली आहेत. आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था आणि नगरपालिकांमध्ये याचा रिझल्ट आपल्याला सहज दिसेल. तरी असो, आपली पहिली पत्रकार परिषद आहे, आपले विचार आपण मांडले. भविष्यात आपण या विचारांना अनुसरून प्रत्येक का घटकाला न्याय कसा मिळेल, प्रत्येक समाजाला न्याय कसा मिळेल, सन्माननीय साहेबांच्या अध्यक्षतेखाली, मार्गदर्शनाखाली आमचा पक्ष हा वाटचाल करेल. आणि सर्व स्थानिक स्वराज्य संस्था असो, नगरपालिका असो, आम्ही आमचे लोक, आमच्या पक्षाचे लोक 100% उभे करू. जेवढं त्यांना पक्षाकडनं असो किंवा आमच्या संघटनेकडनं असो, सर्व आम्ही ताकद लावू. आणि आम्ही ग्वाही देतो की आत्तापर्यंत जरी जळगाव पश्चिममध्ये पंचायत समिती सदस्य नसेल किंवा नगरपालिका सदस्य नसेल किंवा जिल्हा परिषद सदस्य नसेल, मित्र लोकांनो, तुम्हीच राहाल, 3 महिने थांबा, रिझल्ट येऊ द्या, तुम्हाला 100% काही ना काही पॉझिटिव्ह रिझल्ट दिसेल. त्यासाठी आमची पूर्ण टीम जय्यत आहे.
आज जळगाव शहरातील अजंता विश्रामगृह येथे वंचित आघाडीतर्फे जळगाव जिल्हा नूतन कार्यकारिणीची घोषणा करण्यात आली. यावेळी अध्यक्ष महोदय आणि सोबत पदाधिकारी यांची उपस्थिती होती. यावेळी नूतन अध्यक्ष लाला सर काय बोलले हे पाहूयात.
ते वंचित बहुजन आघाडीच्या आपल्या पक्षाची काय भूमिका असणार आहे त्याबद्दल?
जळगाव लोकसभेमधील जेवढेही जिल्हा परिषद गट आहेत आणि जेवढे साधारणतः गण आहेत 68, 7, 70, तर तेवढ्या गणामध्ये गटामध्ये आम्ही स्वबळाने आणि स्वताकदीने लढणार आहोत. तरी पक्षाच्या वरतून आदेश आहे की जर कुठला BJP सोडून कुठला पक्ष युतीसाठी आमच्यात इंटरेस्टेड असेल आणि ते होऊन आले, ते is welcome. आम्ही त्यांना विचार करू आणि त्यांचे विचार आमचे विचार जुळले सर्व जिल्हा कार्यकारिणीचे, तर आम्ही नक्की त्यांची युती करू. आणि जर कोणी नाही आलं तरी आम्ही तयार आहोत, आम्ही सर्व जागा लढणार आहोत आणि लढताना सर्व समाज समावेशक असे आम्ही मेंबर देणार आहोत. म्हणजे जेणेकरून आम्हाला जो समाजाचा मोटो आहे, समाजाची भावना आहे पक्षाविषयी, ते खोडण्याचा प्रयत्न आम्ही पुरेपूर करत राहील.
सर, आपण मगाशी म्हटलं की भारतीय जनता पार्टी वगळता इतर पक्षांसोबत आपण युती करणार आहोत.
बरोबर.
मग राज्य पातळीवर जेव्हा केव्हा निवडणूक आल्या, विधानसभा असतील, लोकसभा असतील, तर अनेकदा असा आरोप केला गेला आहे की वंचित आघाडी हे भारतीय जनता पार्टीला पूरक ठरेल किंवा वोट कटर ठरेल, अशा पद्धतीनं मतांची विभागणी होती, असा आरोप सातत्यानं करण्यात येतो. या संदर्भात आपण काय म्हणतो?
हे बघा, जे आरोप करणारे आहेत त्यामध्ये विरोधक पण आहेत आणि सत्ताधारी पण आहेत. विरोधक म्हणता ही त्यांची बी टीम आहे, सत्ताधारी म्हणता नाही नाही आमचं असं नाही आहे. विरोधकांचं काम आहे टीका करणं. खरं सन्माननीय बाळासाहेबांच्या कर्तृत्वाला आणि प्रतिमेला आणि त्यांच्या कार्याला हे सर्व घाबरतात. त्यांची जी पकड आहे महाराष्ट्रामध्ये राजकारणाची, त्याला तोड नाही आहे. तुम्ही लोकसभा बघा, विधानसभा बघा, जरी आमचा पक्ष स्वभाव लढला असेल तर आम्ही बऱ्याच ठिकाणी 2 नंबरला राहिलेलो आहे. बऱ्याच ठिकाणी आमचे सीट थोड्या थोड्या मताने गेलेले आहे. आमचा प्रयत्न हा सातत्याने चालू राहील. आम्ही आमच्या ताकदीवर लढत राहू. कोण काय म्हणते याला विचारण्यापेक्षा आम्ही काय करतोय हे आम्ही बघू.